नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले कापूस बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. कुठल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती येत आहे या ठिकाणी अमरावती. कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा आहे नागपूर. कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती किनवट, या ठिकाणी कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे वीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे सत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भद्रावती. कापूस आवक होती अठराशे चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर उमरखेड कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक एक शंभर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे पारशिवनी. कापूस आहे एच फोर मध्यम स्टेपल आवक होती एकतीसशे चौवेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पंच्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार चाळीस रुपये. त्यानंतर घाटंजी बाजार समिती, जिल्हा यवतमाळ. कापूस एल आर ए मध्यम स्टेपल आवक होती एक हजार शंभर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार आठशे वीस रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरेड, जिल्हा नागपूर. कापूस आहे लोकल आवक होती साडेसहाशे क्विंटलच्या जवळपास, कमीत कमी दर सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त दर होते सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर वरोरा माडेली कापूस लोकल आवक होती सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर मिळत आहे सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर मारेगाव, जिल्हा यवतमाळ. कापूस लोकल आवक होती जवळपास तीनशे क्विंटलच्या जवळपास, कमीत कमी दर सहा हजार सातशे एक्कावन्न रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे एक्कावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नेर परसोपंत, जिल्हा आहे यवतमाळ. कमीत कमी दर या ठिकाणी सहा हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास, तर सर्वसाधारण दरसुद्धा सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर काटोल, जिल्हा नागपूर. कमीत कमी कापसाचे बाजारभाव सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर सिंधी सेलू कापूस आहे मित्रांनो लांब स्टेपल सुपर क्वालिटी कापसाचा बाजारभाव सिंधू सेलू येथे सात हजार पन्नास रुपये, तर कमीत कमी दर होते मित्रांनो सात हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर होते सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती हिंगणघाट कापूस आहे मध्यम स्टेपल, जिल्हा वर्धा. कमीत कमी दर आहे मित्रांनो या ठिकाणी सहा हजार नऊशे, सर्वसाधारण दर सात हजार रुपये, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव हिंगणघाट येथे सात हजार दोनशे साठ रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे पुलगाव, जिल्हा आहे वर्धा. कापूस मध्यम स्टेपल कमीत कमी दर होते सहा हजार आठशे रुपयांचा, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार रुपये प्रति क्विंटल आणि आवक होती एक हजार चारशे क्विंटलची. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले कापसाचे बाजारभाव. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये मित्रांनो कापूस बाजारभावात जबरदस्त घट आल्याने शेतकऱ्यांपुढे आर्थिक संकट उभं राहिलेलं आहे. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.